रिक्षा उलटून जखमी झालेल्या महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले धावून ताफ्यातील पोलिसांची गाडी सोबत देऊन महिलेला पोहोचवले रुग्णालयात मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशीलपणाचे पुन्हा एकदा आला प्रत्यय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय आज पुन्हा एकदा पाहायला मिळाला कळवा पुलावर रिक्षा उलटून जखमी झालेल्या एका महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री स्वतः धावून गेले आज वीस मे निमित्त शहरात सगळीकडे उत्साहात मतदान पार पडत आहे सकाळी स्वतः कुटुंबासोबत मतदान केले केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे हे ठाणे शहरात ठिकठिकाणी फिरून झालेल्या मतदानाचा आढावा घेत होते सकाळी ठाणे आणि त्यानंतर येथील मतदानाचा आढावा रिक्षा रस्त्यावर उलट बसते या अपघातात रिक्षातून प्रवास करणारी महिला जखमी झाली असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले तत्काळ त्यांनी आपला ताफा थांबवून ते या महिलेच्या कमोदतीला थांबून दिले या महिलेने असताना आपल्या डोक्याला मार बसल्याने गरगरत असल्याचं गर सांगितले शिंदे यांनी तात्काळ त्यांना आपल्या गाडीतून पाणी आणून दिले तसेच पुढील उपचारासाठी आपल्या ताफ्यातील पोलीस वाहन करून या महिलेला कळवा रुग्णालयात दाखल करायला मुख्यमंत्र्यांनी तात्काळ करून आपल्याला मदत केल्याबद्दल या महिलेने मुख्यमंत्र्यांचे आभार मानले तर मतदानाच्या दिवशीही जनतेची काळजी घेणाऱ्या संवेदनशील मनाचा मुख्यमंत्री या निमित्ताने पुन्हा एकदा ठाणेकरांना अनुभवायला मिळाला रिक्षा रिक्षा लोकांनी पण माझी पिलो टेन्शन नसलं म्हणजे चिंता मत कर आपके साथ कौन है आपके साथ और रिक्शा चला रहा था चला रहा था वो चला रिक्शा चलते रिक्शा रहा है जरा भाउ